हे बघा, आमच्या आलेले न्यू जीप किती भारी बनवले. हे बघा, हे आणलं थम्सअप, आज सर्वजण पिणार आहे आणि आज आमच्या घरी पाहुणे आलेले. तर राम राम मित्र, welcome to my new blog. आजचा ब्लॉग सुरू होतोय दोन वाजता आणि आज आहे ईद. माझ्याकडून सर्व मुस्लिम बांधवांना ईद मुबारक. हे बघा, हे आणलं थम्सअप, आज सर्वजण पिणार आहे आणि आज आमच्या घरी पाहुणे आलेले. हे बघा, ही आलेली चकुल दिदी आणि ही लता मावशी, दोन मोठ, आणि हे शिव आणि मम्मी. शिवचाच बरं नाही. आणि हे यश.
शिव हाय कर, हाय कर, शिव हाय कर.
शिव हाय कर, हाय.
हो.
मला तर घेतलाच नाही. हे बघा, शिव हाय कर, Shiv hi guys, Shiv hi hi कर. कसं खुश होऊ लागला, बरं नाही तरी खुश होऊ लागला. सब बराबर का होना चाहिए. चीयर्स.
ऐ मोठे पैलवान, उचल.
मजा आया.
आज चाललो आम्ही बाहेर. पवन चाललेला आहे, पवन पळू लागला, पवन पळू लागला लवकर लवकर. हे बघा, आमच्या आलेले न्यू जीप किती भारी बनवले.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
हे बघा, आज चाललेलो आहे आम्ही बाहेर. तर आता आम्हाला जायचं घरभरणीला. तर घरभरणी जायसाठी एखादं गिफ्ट घ्यावं म्हणलं, तर आम्ही आलो आता एक आर्ट गॅलरीमध्ये, गिफ्ट गिफ्ट गॅलरीमध्ये. छान पेन आहे सगळे सगळे तीन तीनशे चार चारशे वाले पेन्स. आणि हो कोणचा पेन, हे बघा ती महागडे पेन आहे. आता प्लॅन झालेला आहे घड्याळ घ्यायचा. हे बघा,
कमी होईल ना काही?
मस्त घड्याळ नाही. हे बघा, ही गिफ्ट घेतलंय आम्ही आणि आज चाललोय आम्ही मोठ्या मावशीच्या घरी. तुम्हाला ह्यावेळेस आता मोठ्या मावशीच्या घरी दाखवतो. वाजू थांब ना, वरतून खाली यायला वेळ लागत असेल त्यांना.
इतक्या टाइम दरवाजा खोलायला.
अरे वरती होतो आम्ही, खाली कोणीच नव्हतं.
तेच म्हणलं कवाचा कडी वाजू राहिलो.
हे बघा, हे माझ्या मावशीचं घर आहे. आता आलो आम्ही मोठ्या मावशीच्या घरी. तुम्हाला सर्व घर दाखवतो. आणि आता हे बघा, हे रोज दादा. हे बघा, ही माझी मोठी मावशी. काय करा,
ही दोन नंबरची मावशी.
हे बघा, मावशीच्या गच्चीवरून किती भारी व्ह्यू येतोय. हे बघा, सर्व मोठे मोठे घर आहे. आणि ते तिकडे झूम केला ना, हे बघा किती भारी व्ह्यू दिसतोय. हे बघा, सर्वजण खाऊ लागले. मावशी खा. हे बघा, हे किचन. हे बघा, हे बेडरूम, हे सेकंड बेडरूम. अरे हे बघा, ही सोन दीदी कणपी स्कूटरवर काम करते. मावशी घरी बरेच वेळ बसून आता चाललोय आम्ही घरभरणीला. हे बघा, आता चाललोय आम्ही घरभरणीला. हे बघा, आज चाललोय आम्ही घरभरणीला. हे बघा, हे घर आहे.
कशाला राहायला आलो मग आपण राहायला आलो परत पंधरा दिवसांना, महिन्याना, दोन महिन्याना ते मग बरं होऊन गेलं आता.
तुम्हाला दाखवतो मी घर. हे बघा, हे किचन,
लवकर आली मी भाऊजी.
हे बेडरूम. वर जातो आणि तुम्हाला हॉल दाखवतो. हॉल म्हणजे गच्ची, टेरिस.
हे बघा, हे सगळ्यांना आता वाढणं चालू आहे. हे बघा, हे रोहित दादा.
बस तुम्ही.
रोहित.
ओय.
इकडे बघ, इकडे.
नवीन घराच्या हार्दिक शुभेच्छा. ही रोहित दादाची मम्मी आहे. हे बघा,
युट्यूबर आहे तो.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला नवीन घराच्या. आता चाललोय आम्ही घरी, चाललोय आम्ही घरी. आता करूया ब्लॉग एंड. आणि ज्यांना व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.